Hello guys, good evening. कशा आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असणार. तर आता इव्हिनिंगचा टाईम झाला ना, आत्ता वाजलेत 5 वाजलेत इव्हिनिंगचे. तर गाईज मस्त फ्रेश वगैरे झाले आणि टुट्टू शेट पण बघा मस्त कपडे वगैरे घेतलेत, सिम्पलच कपडे घेतलेत आणि मी साडी लावले, कारण का आज आहे तुळशी विवाह. तर तुळशी विवाह आहे त्याच्यामुळं मस्त संध्याकाळी तुळशी विवाह करू आम्ही. आणि इकडे मी रांगोळी वगैरे काढले, सर्व सामान वगैरे काढून घेतले. आणि इकडे बघा आमच्या तुळशी विवाहाचा इकडे मी रांगोळी काढून घेतली, इकडे थोडीशी काढली बस, बाकी इकडे नाही काढले. मग असं झाडू वगैरे मारून घेतला. आणि आता तुळशीला धुतली सकाळी आई. आणि इकडे बघा हे टुट्टू बघा आमचा, लय आगाऊ झालाय पोरगा आमचा. आई गेले चिंच आवळा आणि बोरा काहीतरी असं आणायला गेले, तिथे तुळशीच्या इथं ठेवायला लागतात ना, त्याच्यामुळं आधी गेलेल्या पण भेटला नाही. आता परत त्या आई आल्यात वाटतं दुकानात, तर तिकडे गेल्यात ना, ते पण गेलेत कामाला, आता येतील ना. बघू आज फटाके मी काढून ठेवलेत आणि बाकीचे फटाके आमच्या टुट्टू शेटच्या बड्डेला ठेवलेत, त्याच्या बापाच्या नकळत. आणि तर काय चला आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. आता चहा वगैरे पिला आम्ही, आता फक्त थोडी भांडी घासायची आहेत माझी, भांडी घासायची आहेत माझी. ही बघा, तर याला घ्यायला कोण नाही, आई गेल्यात गावात, त्याच्यामुळे ती भांडी ठेवते थोडी. झाडू वगैरे सगळा मारलाय मी. इकडे तुळशीचा ऊसाचा वगैरे दांडका वगैरे आणलाय. आणि इकडे नवरा नवरी केली सिंपल, नारळ वगैरे काढून ठेवलाय. तर चला आता तुळशी विवाह करतानाच भेटू. अगं पेटला तो कापूर बघते. आता आमच्या तुळशीचं लग्न झालं हो, तर खरं जाऊ आपण तुळशीचा लावायला. हा बाबा,
कापूर आण.
कापूर तो काय दिलाय त्याच्यात टाकलाय बघा,
काय यान
तो काय त्याच्यात तीनच वऱ्या टाकला, दोन तीन त्यान त्यान त्या स्टीलच्या टाटान त्या वाटीन जास्त नाही टाकला.
अरे दिसत नाही ना म्हणून
चष्मा लावाच असतं, दिवा नाही राहणार, कापूर राहील तरी. त्यानुसार कापूर
नाही लावू लावतो.
कापूर ह्या होता त्याच्यामुळे नाही. ना गाईज कमेंटमध्ये सांगा कसा वाटते आमचा तुळशी विवाह. हे घाबरगुंड्या बघा आमचा घाबरगुंड्या, हे घाबरगुंड्या. बापा कता का तू, बापा कता, बापूस काय तुझा, बापूस बापूस काय आहे ते, बापूस ते.
हा कशा कशा हा त्यांना बोलवा.
शुभमंगल सावधान.
सावधान.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
शुभम मोरया मोरया.
देवा पोरा बाळांना सुख लाव रे, माझ्या बाबूला सुख लाव रे. किती हसते बघ. देवा सगळ्यांना सुखी ठेव.
काय सुखी ठेव सगळ्यांना, सुखी ठेव बाप्पा, सुखी ठेव. चलो गाईज, आता आमचा तुळशी विवाह झालाय. साधा सिंपल केला आम्ही.
अक्षयला बघ नारळ बिरळ फोडी ये.
पोरा तुम्ही पोरा त्यांना काय त्यांच्या मागं लागायचा नाही, त्यांचा कार्यक्रम काय करताना. चलो आता आम्ही पाया पडताव मस्तपैकी.
दे बाप्पा सुख दे बाप्पा.
ठीक आहे. बाप्पा सुखी ठेव बाप्पा. त्याबरोबर पाया पसकम पडेल. चलो बाप्पा केला. ये जय ये जय ये जय. हा शुभमंगल सावधान.
सावधान.
काही झालेला आमचा तुळशी विवाह. आता
नारळ फोडायला लागेल
आता काहीच नारळ फोडायला लागेल.
बाप्पा सुख दे, सुख दे बाप्पा.
थोडासा मस्का लावते, थोडासा मस्का लावते. नारळ फोडून द्या, बोल नाही मी.
बाप्पा सवार जरासं बाहेर,
नारळ फोडून द्या. चला बाबांना बोलवते, बाबांना बाबांना बोलवते.
बाप्पा सवार बाहेर.
नाका बघा फटाका आणलं लगेच. बाबा बाबा बाबांना सांगला मस्त शर्ट बिर्ट घालून या, लग्न आहे, परत पोऱ्याचं लग्न करायचं आहे ना म्हणून.
बाप्पा तसंच नारळ फोड.
आता बाबांना सांगते नारळ फोडायला, ते काही येणार नाही, त्यांना मस्का करते. अच्छा गावात नटून तटून डायरेक्ट शर्ट घातलाय नवीन, पॅन्ट बिन घातली नवीन. आता बघा तुम्ही एंट्री एंट्री बघा आता, बघा बघा आता आता एंट्री कसली भारी मारतील बघा. फक्त एकच शब्द बोला, नवी चांगला शर्ट घाला. ते सगळे प्रॉपर तयारी केली लग्नाला जावासारखी. बघा आता वेटिंग फॉर
तुळशीची लग्नाची तयारी माझी बाहेरचा बाबा.
असं. थांबा आता एक बाहेरचा बल लावू दे बरकी, नाही येत नाही लावू.
गाईज बघा, एकदाच फक्त थोडासाच बोलो शर्ट घालून या.
मा
आम्ही डायरेक्ट इन बिन करून आलो, बाहेर चाललो.
चाललो मी बाहेर होतो.
नारळ पोरा मस्तपैकी पाया बिया पोरा, तो नारळ पोरा आम्ही नसतं पोरा तो ना पोरा वरती वरती तुमची
काय नारळ कुठून पोरा? नारळ तुम्ही पोरा मग काय वरती
बस. फटाकसे नारळ फोडो. जा आजूबाजूला जा, जा तयार
चला बघ.
हा.
नको नको.
हो हो हो
हॅलो, अजून आहे का नारळ?
नाही, एकूच नारळ फोडायचं.
हा.
काय बघा
वरती मग
सावधान
नारळ बिरळ फोडल्यावर डबल तुळशीचा लागेल लावतं.
या. आई इकडं
अकरा घाबरले बघ बघ बघ.
दादा काय रे पक्का पट्टा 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 कशा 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 करते रे?
दिव इजलं मी बाजू
ठेवला.
आणशी ना
कशा करते कशा करते पट्टा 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 पट्टा
आयात फुटणार आहे ना. एक
कशा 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 तुम्हा
घाबर गुंड्या.
थांबा, मी आलो बाबू.
बस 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 बस
कसं कसा
बाबू
बाबा या ऊस फटाका एम्पून ते लय पाऊस बा झाल.
मुतला डायरेक्ट जास्त का चड्डी मग.
काय काय ए ए मुतिया, काय चड्डीर मुतिया, काय नाही चड्डीर मुतिया तू.
आम्ही कानान मुतू बोल चड्डी नाही मग कानान मुतू आम्ही नाही.
ए यो तक्रार नाही जरासा
उद्धू त्याच्या पुढं
त्या येशील दाराजवळ.
आमचे छकावन खपला खपला खपला.
नशीब.
काहीच आता केमिकल पेटता पेटता राहिलं ना बाबा आमचं.
आमच्या गाण्याला जामच खाज आहे गाईज,
खाज नाही आमच्या कॅन्डी खाज आहे.
त्याच्यामुळे जास्तच नशीब विराज मध्ये गेलता.
हे नशीब इजली पेटली मला आतमध्ये गेलंय, आतमध्ये गेली चुकून.
का काय कशी काय
हेच जरासं जरासा वाराचा प्रवाह जास्त झाला.
रे बस बस, आपली नळी जळली वाटतं,
झालं.
मम्मी माचीच होती,
नळी जळली
मम्मी माचीच होती, आईशी पटकन गेली काय काय माहिती. हाय हाय अजून
माचीस काय येऊ घे, अगरबत्ती घे.
गाईच. गाई आता हे असं झाला का त्यांना असं वाटलं मी माचीस घेतली हाय ते त्याच्यानंच. हे 100% असंच कारण होतं. ठेवा तर त्याशी एक न्या चला आई तक्र घ्या बाबा मी तर हाय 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 हाय. आम्ही दिवे विजवाची कामं करतो फक्त. बस. उबरं उताना पडलं असतं.
काही नाही या, पुसका आहे या मोठा माल पुसका आहे, बारका लवंगी भारी आहे उलट या.
गाईच तो बार असा फुटला असताना का पोर पण नसते कंचे बघून आवरा गरम तो बार फुटला असता.
घाबरते जा.
चलो गाईज बजाळा फटाक्यान आया तरी पण काहीतरी झेतलाय. आम्हाला इकडे आले मम्मीचा फोन.
झाला का?
झाळा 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 गाईज पोऱ्या बोला आमच्या पुढे
बोला अक्षय. वरती बोला बाटली बाटली घे ना.
आम्ही
नाही उडणार ना आईशी तो जागा नाही.
यार्डमध्ये जाईल त्याची भीती वाटते.
नाही असं समोर येते असं टाकलं जाईल ना, कोणतं लगेच टाकलं.
भरोसा आहे का?
काय काय ये ये ना नाही बाबा
तो आता पानाचं तुला ते एवढं
काय द्या.
दिन दिन दिवाळी.
पाया पड, पाया पड, पाया पड. बाबू मोठा बाबू आहे, बारका बाबू नाही. बारका बाबू आखरे आहे. बारका बाबू चड्डीन मुतला डायरेक्ट. फटाका वाजवतो.
दिन दिन दिवाळी हा ना याला.
आम्हाला पण द्यायचं असतं.
याला याला दे.
आला कर.
अक्षय.
अकरा त्याला, त्याला अकरा.
दिन दिन दिवाळी.
अकरा दे.
दे दे दे.
चड्डी बिड्डी घाला, काय घाला, काही नाही. हे बघ.
दिन दिन दिवाळी.
येता ते आता व. हा, एकूच हातान जा.
बाबू ए दिवाळी दे त्याच्या हाताने दे जरासा असं दे हाता.
नाही, टिंगला उरतील त्याचं.
हा.
नली व नका टाकू.
हॅलो.
गाई जावर फटाकांचे फक्त एक फटाका वाजवतय, तो पण बघू द्या.
मग तोच राउटर मेन आहे, पण ये राउटरला पहिले प्रॉब्लेम झाला, यो सेम प्रॉब्लेम झाला. मग सेम प्रॉब्लेम झाला, मग तो दुसरा नवीन टाकून त्या सांगा.
फुलभाज्या याल छोटे फुलभाजी बघ.
आलो.
तेच राउटर तो ये राउटरला पहिले जुना राउटर पैसे प्रॉब्लेम झालेला होता.
पेटता पेट नाही.
मग बघून घे, बघून घे.
तापवायला पाहिजे ना ते फटाका.
बघ अक्षय. दोन आहेत बघ. किती पेटून घेतो.
हे एकदाच अंगावर येवाची भीती आहे. हे संपसपर्यंत काय झाडावरच मारायचा.
भुई चक्कर आणायची तर या धुवाचा कारण आणला रे पोऱ्याचा. भुई चक्कर आणायची, फुलं आणायची. त्या भलता जीवनाला आहे 5 ना 6 हजाराचा. भलता भलता फुलभाज्या लहान पोरांना फुलभाज्या आवडतात, भुईचक्कर आवडतंय. ते बघ कसा बसलं.
हे बघा. चलो, काही नाही तर पडला खाली.
आकाश अद्वैत बल कोणाचा, अक्षय माल्याचा. भिकरा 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 भिकरा. अक्षय बघ.
गाईज, मी आता नवीन तो फटाका आणते, थांबा जरासा. मस्त जुगाडवाला. 2 मिनिटं.
नको बस आवडी खाली तरी चिकाट.
मान्यतांच्या पण पोरीने आवरी चपाती खाली
ऐ!
मग
खातान पोरा भरवला तर आज तेच ते गोट्या करूनची
हे काय?
मग
चला तिकडे वाट बघ. आधी आलो देवला नारळी साप परत धावत धावत गेलो.
थांबा काकू यान.
जवळ आहे म्हणून जमतंय.
मग
काकू थांबा आता.
नारळी गेलेला अरे नारळ आज पौर्णिमा आहे ना.
हम्म.
पण त्याला गेलो.
एकूच कापूर बच्चा दाम उसकी एक आता. हाय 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 हाय, तिकडं जा, तिकडं जा. ओय उरला इकडं आपला.
त्या काय
गाणी काढायच्या हा.
बाबू, एक दोन साडे
असं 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 सोडून सोडून हातान टाक.
चोरून घ्या.
नको, एक दोन साडेमाडे तीन.
काही नाही.
वाजला.
तू तू हे कर बस.
सगळं नको, त्याला पण ठेवा जरासं.
बोलला.
हा, बाकीचं ठेवा ते बॉक्स मधलं. तुम्ही पण लहान होता. आईस आणि लेकूस लहान झालं बघा कसं.
कुठे आणलेले ते?
कोण देतो
काय बोल?
तेच फटाक्याला, तेच फटाक्यांचा अत्याचार तोंडान का?
फटाक्यांचा थुरून टाकते मी त्याच्या तोंडान. बाबू बाबू, हे बघ, एक दोन साडे माडे.
फटाकड्यांचा पाऊस, फटाकड्यांचा पाऊस.
बाबू, हे बघ, एक दोन साडे माडे तीन. वाजला. अक्षय बघ,
अ बस झाला, लहान नका हो.
अक्षय त्या बघ, वाजवू दे शे.
घाण का दीदी?
होऊ दे आता, सकाळच्या उठून मीच करणार आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अरे वा, मग याला काय
बस बस.
नाही नाही, परत नाही, परत नाही, परत नाही, परत नाही.
जाईल तो? मग तो सरळच जाईल.
नाही नाही, नको नको, बस झालं.
ए, इकडे बघ.
त्याला ते दिवा दिसताना तो खरंच जाईल. काय करायचं?
संपला. शशांत गेला टाकायला.
गेला कपला.
आधी बोलला आणतो अंडी.
बरोबर तुझा.
आकडा बारीक.
अय, कुठं चाललास? कुठं चालला? तिकडे घेतला जेवायला. म्हणजे इकडे टुट्टू शर्ट झोपलाय. या जेवायला.